कधी तुम्ही उकळत्या पाण्यामध्ये जाड पोहे टाकले का तर आज टाका. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी स्पेशली असा पदार्थ घेऊन आलेली आहे की जो प्रत्येकाच्या घरी उन्हाळ्यामध्ये आवर्जून बनवला जातो आणि जर कोणाला बनवता येत नसेल किंवा कोणाला जर तो पदार्थ बनवण्याचा कंटाळा येत असेल तर ही जी आजची पद्धत आहे किंवा आजचा जो पदार्थ आहे तो तुम्ही पाहिल्यानंतर नक्की तुमच्याकडे हा पदार्थ नक्की बनवाल. तर इथे बघू शकता मी अशा प्रकारे एक चाळणी ठेवून घेतलेली आहे आणि त्या चाळणीमध्ये जाड पोहे असे घालून घेत आहे. तर इथे मी आधी 2 कप जाड पोहे घालून घेतलेले आहे. त्याला अशा प्रकारे चाळून घ्यायचं आहे. चाळल्याने याच्यामध्ये असलेली धूळ किंवा काही जर सोंडे वगैरे असेल तर ते निघून जाईल व अशा प्रकारे पाहिल्याने याच्यामध्ये जर काही कचरा असेल तर तो सुद्धा आपल्याला काढता येईल. तर अशा प्रकारे आपल्याला याला निवडून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये असलेला कचरासुद्धा काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रकारेच आपल्याला हे पोहे निवडूनसुद्धा घ्यायचे आहे व चाळूनसुद्धा घ्यायचे आहे. तर बघू शकता या प्रकारे मी एक चाळणी पोहे चाळले तर याच्यामध्ये किती अशी धूळ होती आणि ते खाली पडलेली आहे. आणखी मी इथे 3 कप असे पोहे घेऊन घेणार आहे. म्हणजे पूर्णतः जे मी पोहे घेणार आहे ते 5 कप इथे मी पोहे वापरणार आहे. या प्रकारे आपल्याला पूर्ण जे पोहे आहे ते चाळून व असे स्वच्छ करून घ्यायचे आहे. इथे बघू शकता माझे जे पूर्ण पोहे आहे ते चाळूनसुद्धा झालेले आहे व निवडूनसुद्धा झालेले आहे. आता आपल्याला गॅसवर एकीकडे गंज ठेवून घ्यायचा आहे आणि गॅसवर गंज ठेवल्यानंतर आपल्याला हा गंज जो आहे तो पूर्णतः गरम होऊ द्यायचा आहे. इथे बघू शकता जो गंज मी गॅसवर ठेवलेला होता तो गंज छान असा गरम झालेला आहे. आता जेवढेही पोहे आपण घेतलेले होते तेवढेही पोहे आपल्याला या गंजामध्ये घालून घ्यायचे आहे. इथे मी गंज वापरत आहे, तुम्ही इथे जाड बुळाची कढईसुद्धा वापरू शकता. आता अशा प्रकारे आपल्याला जे हे पोहे आहे ते छान असे खमंग भाजून घ्यायचे आहे. म्हणजे पूर्णतः आपल्याला गरम झाले पाहिजे इतके हे पोहे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. याचा कलर मात्र चेंज झाला नाही पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. इथे पूर्णतः पोहे गरम होईपर्यंत किंवा भाजेपर्यंत मला इथे 10 मिनिटं पूर्ण लागलेले आहे. तर इथे बघू शकता अशा प्रकारे आपले जे पोहे आहे ते छान असे भाजून झालेले आहे. आता आपण हे जे पोहे आहे ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे आणि आपल्याला हे पोहे जे आहे ते छान असे थंड होऊ द्यायचे आहे. पोहे पूर्णतः थंड होईपर्यंत इकडे एक आपल्याला गंज ठेवून घ्यायचा आहे. आता मी तोच गंज घेतलेला आहे आणि स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. तिथे आपल्याला 12 कप या कपाने पाणी त्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. बघा आपण 5 कप एवढे पोहे घेतलेले आहे आणि त्या 5 कप पोह्याला आपल्याला 12 कप इथे पाणी लागणार आहे. 12 कप पाणी 5 कप पोह्यासाठी व्यवस्थित होतं म्हणून आपण सर्वात आधी इथे 12 कप पूर्णतः पाणी घालून घ्यायचं आहे. मी इथे कपाने मोजमाप केलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे जर मोठी वाटी असेल किंवा एखादं भांडं असेल तर त्याने मोजमाप करू शकता. म्हणजे जर तुम्ही एखाद्या पातेल्याने त्या पातेल्यावर जर पोहे घेत असाल तर त्या पातेल्याच्या डब्बल आपल्याला पाणी इथे लागणार आहे. आता आपल्याला या पाण्यामध्ये 3 चम्मच एवढं मीठ घालून घ्यायचं आहे, कारण की 5 कप एवढे पोहे आहे आणि तेवढ्याला 3 चम्मच मीठ व्यवस्थित होतं. 3 चम्मच मीठ घातल्यानंतर आता आपल्याला लगेचच याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे 2 चम्मच लाल तिखट. तुमच्याकडचं तिखट जर जास्त तिखट असेल तर तुम्ही तिथे 1 चम्मच तिखटसुद्धा वापरू शकता. तर इथे 2 चम्मच मी तिखट घालून घेत आहे. त्याबरोबरच इथे आपल्याला 2 चम्मच तीळ लागणार आहे. 2 चम्मच तीळ घातल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये लागणार आहे 1 चम्मच जिरेपूड. आता आपण 1 चम्मच जिरेपूडसुद्धा याच्यामध्ये घालून घेऊया. जिरेपूड नसेल तर तुम्ही जिरेसुद्धा इथे वापरू शकता, पण जर जिरेपूड आपण याच्यामध्ये घालून घेतली तर जे आज आपण पोह्याचे पापड बनवत आहोत त्याची चव खूपच छान बनते, म्हणून जिरेपूड नक्की घाला. आता बघू शकता जे पोहे आपण भाजलेले होते ते पोहे हाताने असे चुरा होत आहे. आता आपल्याला हे जे पोहे आहे ते एका पॉटमध्ये घालून घ्यायचे आहे आणि याची आपल्याला छान अशी बारीक पीठ बनवून घ्यायचे आहे. आता पीठ न बनवता जर तुम्ही उकळत्या पाण्यामध्ये म्हणजेच जे आपण फोडणीचं पाणी बनवलेलं आहे त्याच्यामध्ये आपण अशा प्रकारे जर पोहे टाकले तरी चालते, पण जर आपण पीठ बनवून घेतलं तर जे आज आपण पापड बनवत आहोत ते पापड आणखीनच छान बनतात. म्हणून इथे आपल्याला याचं छान असं पावडर करून घ्यायचं आहे किंवा पीठ बनवून घ्यायचं आहे. आता बघा, उन्हाळा आला की प्रत्येकाच्या घरी आपण वाळवण रेसिपी ही बनवत असतो, वेगवेगळ्या प्रकारचे पापड बनवत असतो, तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या कुरडया बनवत असतो. पण बऱ्याच जणांना पापड बनवणे बिलकुल जमत नाही, त्यांच्यासाठी आजचे जे पोह्याचे पापड ही रेसिपी आहे ती खूपच उपयुक्त ठरणार आहे. कारण की पोह्याची जे पापड आहे ते बिलकुलच फेल जात नाही. तुम्ही अशा प्रकारे ज्या प्रकारे मी तुम्हाला दाखवत आहे त्या प्रकारचे जर पोह्याचे पापड बनवले ना तर पोह्याचे पापड एवढे छान बनतात की तुम्ही सुद्धा एकदा बनवले तर मला कमेंट करून नक्की सांगाल की ताई पोह्याचे पापड खूप छान बनले. तर ज्यांना कुणाला जर पोह्याचे पापड बिलकुलच जमत नसेल किंवा पापड बनवायला कंटाळा येत असेल तर त्यांच्यासाठी हे पापड ही रेसिपी. तर चला आता आपण समोरची प्रोसेस पाहूया. तर बघू शकता इकडे पाण्याला छान अशी उकळी फुटलेली आहे आणि आता आपण जे पीठ तयार करून घेतलेलं आहे ते पीठ पूर्णतः या पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये पीठ घातल्यानंतर आपल्याला लगेचच चमच्याने फिरवायचं नाही, तर जे उकळी आहे ते पूर्णतः या पिठावर येऊ द्यायची आहे. बघा ज्याप्रमाणे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याच पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. बिलकुलच गोळे बनणार नाही किंवा बिलकुलच तुम्ही जे पापडाची ही रेसिपी करणार आहे किंवा जे तुम्ही पोह्याचे पापड बनवणार आहे ते फेल जाणार नाही किंवा जर नवीन शिकणारे असेल, नवीन तुम्ही पहिल्यांदाच पापड बनवणार असेल तर त्यांनासुद्धा हे पापड नक्कीच बनवतील. तर बघू शकता पाण्याची उकळी अशी वर आली की लगेचच आपल्याला आता एक चम्मच घ्यायचा आणि त्या चमच्याने अशा प्रकारे याला परतवून घ्यायचं किंवा पूर्णतः मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता या पाण्यामध्ये आपण जे पापडाचं पीठ आहे हे पूर्णतः मिक्स करून घेत आहे. तर बघू शकता बिलकुलच गोळे तुम्हाला दिसणार नाही किंवा बिलकुलच हे जे पीठ आहे पापडाचं हे फेल होत नाही. तांदूळाचे जेव्हा आपण पापड बनवतो, जेव्हा आपण त्याची खिची घेतो तेव्हा बऱ्याचदा काय होतं की तांदूळाचे पापड बनवताना ते खिची बिघडते आणि आपले पापड जमत नाही, म्हणून आपण ते पापड बनवायला कंटाळा करतो. पण अशा प्रकारे तुम्ही तांदूळाचे पापड न बनवता पोह्याचे सुद्धा पापड बनवून पहा, खूप चवीला चविष्ट बनतात. तुम्ही जर घरी एकदा अशा प्रकारे पापड बनवले ना तर तुमच्याकडे सगळेजण हे पापड आवडीनं खातील आणि तुम्ही नेहमी नेहमी अशा प्रकारचे पोह्याचे पापड नक्की बनवाल. तर इथे बघू शकता आपलं पीठ जे आहे ते पूर्णतः अशा प्रकारे मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला याच्यावर फिट्ट बसेल असं झाकण ठेवायचं आहे आणि एक छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. आपल्याला हे पीठ जास्त शिजवायचं नाही, फक्त 1 ते 2 वाफ काढून घेतली की आपलं हे पीठ जे आहे ते छान असं शिजून तयार होतं. तर बघू शकता या प्रकारे मी जे आपलं ताट आहे ते या पोह्यावर ठेवून घेतलेलं आहे आणि आता आपण याला छान असं एक वाफ काढून घेऊया. तर इथे ताट ठेवल्यानंतर अगदी 5 मिनिटात याला छान अशी वाफ येऊन दाटते. तर बघू शकता 5 मिनिटं झालेले आहे आणि इथे आपल्या ज्या पिठाला छान अशी वाफ दाटलेली आहे. आता आणखी एकदा याला अशा प्रकारे परतून घ्यायचं किंवा मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून आणखी एक याची वाफ काढून घ्यायची. म्हणजे आपल्याला पूर्णतः याच्या 2 वाफी काढून घ्यायच्या आहे. एकही वाफ काढली तरी काही हरकत नाही, पण जर 2 वाफ काढल्या तर आपल्या पापडाला बिलकुलच क्रॅक वगैरे जाणार नाही, म्हणून आपण इथे पूर्णतः 2 वाफ काढून घेणार आहे. तर इथे बघू शकता अशा प्रकारे वाफ काढल्यानंतर याच्यावर अशा प्रकारे झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटं हे असंच ठेवून देऊन आपल्याला याची दुसरी वाफ काढून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे 2 वेळा मी वाफ पूर्णतः दाटू दिलेली आहे. म्हणजेच आपल्या इथे जे पापडाचं पीठ आहे ते छान असं शिजून तयार आहे. आता एक कोपर घ्यायचा आणि त्या कोपऱ्यामध्ये किंवा त्या परातीमध्ये आपल्याला हे जे पीठ आहे ते अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. तर मी याच्यातलं अर्धं पीठ जे आहे ते काढून घेणार आहे आणि अर्ध्या पिठावर मी झाकण ठेवून देणार आहे. अर्ध्या पिठाचे पापड मी आधी करणार आहेत आणि अर्ध्या पिठाचे पापड मी नंतर बनवणार आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे जे पीठ आहे हे मी एका परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे जे पीठ आहे ते आपल्याला थोडं असं थंड होऊ द्यायचं, कारण की खूप असं गरम पीठ असतं आणि गरम पिठाला जरा लगेच आपण असं हाताने चोळलं किंवा त्याला जर असं चुरलं तर हाताला चटके बसण्याची शक्यता असते. म्हणून आधी आपण हे पीठ थोडं थंड होऊ द्यायचं आणि आपल्याला जेव्हा थंड वाटत असेल तेव्हाच आपल्याला हे पीठ चुरायला घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता अशा प्रकारे मी हे पीठ चुरून घेत आहे. आता बघा, तुम्ही जर इथपर्यंत माझा व्हिडिओ पाहत आला असाल आणि तुम्ही जर या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. साईडनं असलेली बेल आयकॉनची बटन प्रेस करायला विसरू नका, कारण की जेणेकरून मी जो तुमच्यासाठी व्हिडिओ टाकते तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यास मदत होईल. आणि जर व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी महत्त्वाचा वाटत असेल किंवा थोडा जरी तुमच्यासाठी इम्पॉर्टंट हा व्हिडिओ असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला सुद्धा विसरू नका. आता बघू शकता इथे जे आपलं पीठ आहे ते छान असं चुरून झालेलं आहे. आता एका साईडनं पीठ ठेवायचं आणि इथे आपली जी पुरी मशीन असते किंवा पापड मशीन आपण ज्याला म्हणतो ते घ्यायची आहे आणि 2 पॉलिथिन घ्यायच्या, त्याला खाली असं तेल लावून घ्यायचं, दुसऱ्या पॉलिथिनला त्याच्यावर ठेवायचं आणि त्यालासुद्धा थोडं असं तेल लावून घ्यायचं. इथे आपल्याला तेलाचा वापर जास्त करायचा नाही, अगदी कमी तेलाचा वापर करायचा आहे. एक वेळा तेल लावलं की अगदी सहज आपले पापड बनून तयार होतात. आता जे हे आपण पीठ तयार करून घेतलेलं आहे त्याचे आपल्याला छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे आहे. आता बघा, आपल्याला पापडाचे गोळे आपल्या हिशोबाने करायचे. जर तुम्हाला पापड मोठा असा हवा असेल तर मोठे गोळे करा आणि लहान जर हवा असेल तर अशा प्रकारे एकसारखे असे गोळे करून घ्यायचे आहे. आता लहानही जरी आपण हे गोळे केले आणि लहानही पापड केले तरी हा पापड दुप्पट तिप्पट फुलतो, म्हणून इथे मी अशा प्रकारे एकसारखे असे गोळे तयार करून घेत आहे. तर बघू शकता इथे पूर्णतः जे आपले अर्धे गोळे आहे ते तयार झालेले आहे. आता आपल्याला इथे घ्यायची आहे पुरी मशीन आणि त्याच्या मधोमध आपल्याला एक गोळा ठेवून घ्यायचा आहे आणि दुसरी पॉलिथिन आपल्याला त्याच्यावर ठेवून घ्यायची आहे आणि त्याचा छान असा पापड बनवून घ्यायचा आहे. अगदी थोडा प्रेस केला की हा पापड बनवून तयार होतो. आपल्याला इथे पोळपाट बेलण्यावर पापड लाटायची गरज नाही, अगदी पापड मशीनमध्ये हे पापड छान असे तयार होतात. तुम्ही बघू शकता किती पातळ इथे पापड आपला तयार झालेला आहे आणि अशा प्रकारे आपल्याला आणखी पापड बनवून घ्यायचे आहे. आता हा जो पापड आहे तो मी एका कापडावर टाकून घेणार आहे आणि दुसरासुद्धा पापड इथे मी करून घेणार आहे. तर ज्या पद्धतीने आपण पहिला पापड बनवला आहे त्याच पद्धतीने आपल्याला हा दुसरा पापडसुद्धा बनवायचा आहे आणि बघू शकता इथे आपला दुसरा पापडसुद्धा तयार झालेला आहे. आता मी काय करते की ज्या घरी परड्या असतात किंवा अशा प्रकारे परडी जर आपण वापरली ना तर आपल्याला पापड डायरेक्ट आपण परडीवर करून उन्हामध्ये नेऊन टाकू शकतो, म्हणून मी इथे परडी वापरते. परडीवर एक कापड टाकते आणि त्याच्यावर अशा प्रकारे पापड मी टाकून घेते. तर तुम्हाला त्या परडीवर पापड मी टाकून दाखवत आहे. बघू शकता परडीवर मी अशा प्रकारे कपडा टाकलेला आहे आणि त्याच्यावर अशा प्रकारे हा पापड मी टाकून घेणार आहे. अशा प्रकारे आपण पूर्ण जे पापड आहे ते बनवून घ्यायचे आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपण इथे 2 पापड बनवून घेतले आहे. 2 ते 3 पापड इथे तयार झालेले आहे आणि अशा प्रकारे पूर्णतः पापड आपल्याला बनवून घ्यायचे आहे आणि पापड पूर्ण बनवून झाल्यानंतर आपल्याला हे पापड उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहे. इथे बघू शकता माझे पूर्णतः पापड इथे बनवून झालेले आहे. आता मी हे अर्धेच पापड बनवलेले आहे, अर्धे जे पापड आहे मी ते नंतर बनवणार आहे. तर बघू शकता अशा प्रकारे परडीवर मी पूर्णतः पापड करून घेतलेले आहे. आता आपल्याला हे पापड उन्हामध्ये एक दिवसासाठी वाळून घ्यायचे आहे. तर एक दिवसामध्ये हे पापड छान असे वाळून तयार होतात. तर तुम्ही बघू शकता इथे दिवसभर मी ऊन दिल्यानंतर हे पापड असे दिसत आहे. याचा तुम्ही कलर बघू शकता आणि पापडसुद्धा बघू शकता. आता तुम्ही हा पापड बघा किती छान असा पापड झालेला आहे आणि याचा कलरसुद्धा तुम्ही पहा आणि बिलकुलच क्रॅक या पापडाला गेलेली नाही किंवा बिलकुलच आपण जे हे पोह्याचे पापड बनवलेले आहे ते फेल गेलेले नाही. खूप मस्त असे पापड बनवून तयार होतात. पण जेव्हा आपण याला तळतो ना तेव्हा ह्या पापडाच्या डब्बल टिब्बलने हे पापड फुलून तयार होतात. तर इथे आता आपण एकीकडे तेल गरम करायला ठेवूया आणि हे पापड तळूनसुद्धा घेऊया. तर चला आता इकडे बघू शकता मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये मी पहिला पापड टाकून घेत आहे. पहिला पापड टाकता क्षणी हा पापड बघू शकता कसा असा फुलून असा वर आलेला आहे. याच प्रकारे आपण हा पापड काढून घेऊया आणि दुसरा पापडसुद्धा मी तुम्हाला तळून दाखवणार आहे. या प्रकारेच आपण 5-6 पापड इथे तळून घेणार आहे आणि तुम्ही बघू शकता या पापडचा कलरसुद्धा बघू शकता आणि या पापडाची चव तर तुम्ही विचारूच नका, नक्की ट्राय करा. आणि इथे या प्रकारे मी पूर्णतः 5-6 पापड तळून घेतलेले आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान असे तळले जात आहे. फक्त एक दिवसाची ऊन मी या पापडाला दिलेली आहे आणि इथे आपले पापड छान असे वाळून तयारसुद्धा झालेले आहे. तर बघू शकता इथे पूर्ण मी पापड तळून दाखवलेले आहे. आता या तळलेल्या पापडाचा कलर तुम्ही बघू शकता आणि पापडसुद्धा बघू शकता.
आता मी जो छोटा आपला पापड आहे तो पापडसुद्धा याच्यामध्ये तुम्हाला ठेवून दाखवते. बघू शकता डब्बल नाही असा हा पापड आपला फुललेला आहे, पण तुम्हाला सांगते चवीला पण खूप असे चविष्ट हे पापड बनून तयार होतात. नक्की ट्राय करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. असेच रोज रोज व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येणार. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर एक कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.